नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर जिल्ह्याचं वन विभागाचं जे 24 डिसेंबर 2024 रोजी आलेले जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लघुलेखक उच्च श्रेणी पदाची अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर प्रधान मुख्य वनबल प्रमुख, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांच्या कार्यालयाच्या स्थापनेवरील लघुलेखक उच्च श्रेणी या पदाकरता ऑनलाईन परीक्षेत एकूण 120 गुणांपैकी प्राप्त गुण, व्यावसायिक चाचणीमध्ये एकूण 80 गुणांपैकी पात्र झालेल्या उमेदवाराचे प्राप्त गुण यांची एकत्रित बेरीज करून उमेदवाराची अंतिम गुणवत्ता यादी वन विभागाच्या maharashtraforest.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी संबंधित सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. अंतिम गुणवत्ता यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, 24/12/2024 रोजी आलेले आहे. खूप महत्त्वाचा अपडेट आहे. नागपूर वन विभागात ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता आणि ते फायनल लिस्टमध्ये उपलब्ध झालेले जे नाव आहेत तर त्याचे हे संपूर्ण PDF आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये पात्र उमेदवार जे आहेत त्यांचे म्हणजे त्यांचा ID आहे, त्यानंतर नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, मार्क्स आहेत, त्यानंतर स्किल टेस्टचे मार्क्स आहेत आणि मार्क्स ऑफ टेस्ट जे झालेले, टोटल मार्क्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. मेल फिमेल जे आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. अंतिम निकाल यादी ही लावण्यात आलेली आहे. वन विभाग नागपूर यांचं हे आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुमचं नाव याच्यामध्ये आहे का ते तुम्ही चेकआउट करू शकता. याचा PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब पण करून घेऊ शकता. धन्यवाद.